Madha Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर नाराज असलेले रामराजे नाईक निंबाळकर, विजयसिंह मोहिते पाटील आणि शेकापचे जयंत पाटील यांच्यामध्ये Akluj मध्ये डिनर डिप्लोमसी झाली. या बैठकीला शिवसेनेचे माजी नेते संजय कोकाटे हे देखील उपस्थित होते आणि या भेटीनंतर माढ्यामधून राजकीय भूकंपाचे आता संकेत मिळतात.
विजयदादांची विचारपूस करण्यासाठी आम्ही सगळेजण त्यांची आमच्यावर उपकार असल्यामुळे आम्ही भेटायला आलो.
ही भूमी अशी आहे Akluj ची, इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये कलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली आहे. माझी अपेक्षा आहे याच्या पुढे ती व्हावी एवढंच.
मी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करणार नाही.
ही भूमी अशी आहे Akluj.
विजयदादांची विचारपूस करण्यासाठी आम्ही सगळेजण त्यांची आमच्यावर उपकार असल्यामुळे आम्ही भेटायला आलो.
हे तर मी अगोदर सांगितलंय, मी शिवसेनेचा राजीनामा दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला उमेदवार हा पवार साहेबांचाच असणार. त्यांचं चिन्ह घ्यावं, त्यांनी धाडस करावं, न धाडस करण्यामुळे या इथपर्यंत आलंय आता.
विजयदादांची विचारपूस करण्यासाठी आम्ही सगळेजण त्यांची आमच्यावर उपकार.